मी astronaut होऊन काय करणार सांगू का? Astronaut मध्ये बसणार, आकाशात उडवणार.
आकाश हो माऊलू, तुला लाडू आणलेत. यम्मी यम्मी आहा. अरे अरे अरे, ए ए ए ए ए, इथं राहू दे, राहू दे इथं, नाटक करून राहू दे इथं, ठेव. ए, तिकडे नेऊन कशाला खातो? ठीक आहे, ठीक आहे माझी. ओके. हा, डिंक लाडू आणले, डिंक लाडू. हा? खाणार का, खाणार का डिंक लाडू? चला खावा. चला. चला. हो माऊलू, तुला लाडू आणलेत. यम्मी यम्मी आहा. अरे अरे अरे, तसं नाही करायचं. ए बाळ, खा, तुझा राहिलेला खा अर्धा. माऊलू, इकडे इकडे इकडे. ए मित्रांनो, आरोहीला रक्ताची कमतरता होती म्हणून जरा खाऊ पिऊ घालायचं नियोजन आहे म्हणून डिंक लाडू आणलेले आहेत. 250 रुपयाला अर्धा किलो, 500 रुपये किलो आहे, पण क्वालिटी ह्याची चांगली आहे, छान आहे. चांगला आहे का रे?
नाही.
नाही आला का? किती छान आहे का? आम्ही खाल्ला तर किती छान वाटला आम्हाला का? हम्म?
दिकवल्यासारखं काय?
मग डिकवड्यासारखाच आहे की, छान आहे हा.
रस्त्या बॉक्सात कशाला आणलाय?
अरे असलाच बॉक्स देते ती पॅकिंगला ती. ए ए ए ए ए, इथं राहू दे, राहू दे इथं, नाटक करून राहू दे इथं, ठेव. ए, तिकडे नेऊन कशाला खातो का नाही? मी व्हिडिओ काढलाय आमच्या रानात गेल्यावर. कसला व्हिडिओ काढलाय माहितीये का? सांगू का? घरट असतं का पक्ष्यांचं घरट? ते घरट का नाही विहिरीमध्ये तयार करतात, एखादं झाड वगैरे उगवलेलं असलं तर त्या घरट शेंड्यावर तयार करतात. म्हणजे तिथे सापाने अटॅक करू नये म्हणून तिथे घरट तयार करतात. हा, त्याचा फोटो काढलाय मी.
हा का?
हा, दाखवतो दाखवतो.
दाखवा बरं. झाल्यावर काय होतं सापाला?
ऐ, तुम्ही दोघांनी पण काय करा माहितीये का?
अजून अंगठी घ्यायची.
बरं ऐक की, अंगठी घेऊ की तुला? कसली घ्यायची? आजच ना?
सोन्याची घ्यायची.
सोन्याची का? किती कॅरेटची घ्यायची?
2 कॅरेट.
अगं 2 कॅरेट का 24 कॅरेट?
अहो, एक घे की.
घेतो की एकच अंगठी आहे. ए ए ए, खाली उतर, खाली उतर.
घे 2 रुपयाची भेटते नाही तर 3 रुपयाची घेतली काय होतो?
ऐ ऐ, खाली उतर. बरं ऐक की, ही साफसफाई स्वच्छता कर. ही दगड तू टाकलेत नाही इथं.
मी नाही करणार आहे.
शाळा सुटली का? हा, काय म्हणला, चार्जिंगच्या गाडीचं काय होतंय म्हणला? जाळ होतंय. कशामुळे होत असतो रे? तुला माहिती आहे का?
कशामुळे होत असतं?
अरे, कशामुळे होतो माहिती आहे का? त्याला चार्जिंग लय केली ना, म्हणून त्याचा जाळ होत असतो.
हा का?
हा.
चार्जिंग लय
अहो, 2-3 दिवसाखाली पुण्यात.
ऐक की, मग नको ना चार्जिंगची गाडी घ्यायला? नको. बरं, ठीक आहे, ठीक ठीक. लोक चल चल, ती तुझ्या तुझ्या सायकलीवर ठेव व्यवस्थित, तुझ्या तुझ्या सायकलीवर. नीट नीट नीट, जरा गोल गोल फिरून नाही, नीट ठेवायचं. जा, हात पाय धु, टॉवेल घे तुझा. ती टॉवेल इथं समोर आहे.
ती भुगलं त्या.
काढ लवकर शर्ट.
बारकं, छोटं.
हा, ठेव तुझ्या सायकलीवर ठेव सगळं, कुणाला द्यायचं नाही. हात धुत धुवायला येतो ना? हात हात धुवायला येतो ना? हा, साबण लाव तिथला थोडा. तेच लाव, काय होत नसतंय, थोडा लाव. ठेव ठेव, बाद झाला, फेस झाला भरपूर. हा, धु. बाद झालं, पायावर पाणी घे. ए, बाद झालं. चल, पुस स्वच्छ पाय. तुझी तू मनाने करायचं उद्यापासून.
टॉवेल कुठं अडकवायचं सांगा.
टॉवेल कुठं अडकवणार? हा, अडकव, चल जा.
पप्पा, कलर बदला ना.
कशाचा कलर?
मला कलर बघायचा आहे, बदला.
बदलतो बदलतो परत.
मला बदला की कलर बघायचा आहे मला.
बर.
बदला ना.
कर बर, बॉडी बिल्डर कसा होतो? हा.
त्यांच्या अंगावर दुकान फेकून द्यावं.
बरं, मोठा जर बोल.
ना, मी astronaut होऊन काय करणार सांगू का? मध्ये बसलं, आकाशात उडवणार.
आकाशात उडवणार का? नील आर्मस्ट्रॉंग सारखं होणार का? मग त्याच्यामुळे तर तुला तसली बॅग चॉईस केली काय तू? हा हा, असं होणार. तुला आवडतं? बरं बरं बरं. मित्रांनो, तुम्हाला आरोही दिदीचा आणि माऊली भैयाचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.